सांगली जिल्हा पोलीस दलास मिळालेल्या नवीन फोर व्हीलर, टू व्हीलर वाहनांचा लोकार्पण सोहळा नामदार श्री सुरेशभाऊ खाडे, माननीय कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते पोलीस मुख्यालय ग्राउंड, सांगली येथे आज दिनांक 7 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 4:45 वाजता आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय खासदार संजय काका पाटील, लोकसभा सदस्य, सांगली लोकसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्री सुधीर गाडगीळ, विधानसभा सदस्य, माननीय आमदार श्री अरुण लाड, विधान परिषद सदस्य, माननीय आमदार श्रीमती सुमनताई पाटील, विधानसभा सदस्य, माननीय आमदार श्री मानसिंग नाईक, विधानसभा सदस्य, माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली, स्नेहांकित श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली.